नवग्रहातील सर्वात उग्र ग्रह म्हणून शनी ग्रहाला संबोधलं जातं. दरवर्षी वैशाख अमावस्येला शनैश्वराची जयंती साजरी केली जाते. शनी जयंतीनिमित्त आज अंबाबाई मंदिर परिसरातील आणि पापाची तिकटी पानलाईन इथल्या शनी मंदिरात विविध धार्मिक उपक्रम पार पडले. या निमित्तानं शनी मंदिरात तेल अर्पण करण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. आज शनैश्वर जयंती. दरवर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती साजरी होते. शनीची साडेसाती अनेकांना त्रासदायक मानली जाते. शनीच्या साडेसातीचा त्रास कमी व्हावा यासाठी अनेक लोक शनीची पूजा करून दर्शन घेतात. शनी जयंतीनिमित्त आज ठिकठिकाणच्या शनी मंदिरात धार्मिक विधी करण्यात आले. महानगरपालिकेजवळील शनी मंदिरात आज आकर्षक विद्युत रोषणाई करून संपूर्ण मंदिराला फुलांची सजावट केली होती. पहाटे पंचामृताभिषेक आणि तैलाभिषेक करण्यात आला. शनी स्तोत्र वाचन करण्यात आलं. त्यानंतर शनी महाराजांची सालंकृत राजेशाही बैठी पूजा साकारली. ही पूजा खालकर बंधू यांनी साकारली. दरम्यान अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज सकाळी 6 वाजल्यापासून रुद्र सौर पवमान शनौ इंद्राग्नी महिम्न मंत्राचं पठण करून पंचामृताभिषेक आणि तैलाभिषेक करण्यात आले. त्यानंतर चंद्रकांत आणि अनिरुद्ध झुरळे यांच्या हस्ते उत्सव पूजा बांधण्यात आली. सायंकाळी 6:45 वाजता शनी जन्मकाळ सोहळा झाला.